मी श्याम देशकर, आपण बघत आहे HIND BHARAT DIGITAL. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर जिल्ह्यातील पश्चिम नागपूर या परिसरात काटोल नाका ते वाडी मार्गावरती CDS शाळा आहे. त्या शाळेत आज काही RTO अधिकारी यांनी भेट दिलेली आहे. महत्वाच्या विशेष म्हणजे वाहन चालकांचा जो दिवस आहे आज, त्यानिमित्त आज अनेक सूचना किंवा काही माहिती देखील अधिकाऱ्यांनी यांनी दिलेली आहे. आणि या ठिकाणी विशेष म्हणजे चालकांना पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. चालकांची प्रशंसा देखील RTO अधिकारी सरांकडून करण्यात आलेली आहे. काय नेमके अधिकारी म्हणणार आहे या ठिकाणी आपण जाणून घेऊया. सर, आज आपण वाहन चालक भेट दिलेली आहे. काय सूचना देणार आहात? म्हणजे ह्याच परिसरातील तर नागपूर जिल्ह्याच्या वाहन चालकांबद्दल काय सूचना देणार?
सर्वप्रथम नमस्कार, मी RTO अधिकारी असिस्टंट इन्स्पेक्टर आकाश वालदे, MH 49 कार्यालयातर्फे आज इथे उपस्थित आहे. आज 17 सप्टेंबर माननीय परिवहन आयुक्त महाराष्ट्र राज्य यांनी आम्हाला आदेश दिले आहेत की ड्रायव्हर्स, चालक यांचे एक योग्य सन्मान व्हायला पाहिजे आणि त्यांचा एक विशेष समाजात त्यांचं एक योगदान आहे. प्रत्येक प्रोफेशनला योगदान, प्रत्येक प्रोफेशनचं योगदान असतं. जसं डॉक्टर्सचं असतं, डॉक्टर्स दिला, शिक्षकांचं असतं, इंजिनियर्सचं असतं, तसं चालकांचं एक या समाजात विशेष योगदान आहे आणि ते योगदानाला सराहना देण्यासाठी आज मी इथं उपस्थित आहे. चालकांना आम्ही त्यांचं स्वागत केले, त्यांचं अभिनंदन केलं आणि त्यांचा धन्यवाद देतो आम्ही की तुम्ही एक समाजाला विकसित करण्यासाठी एक महत्वाचे घटक आहात, एक प्रमुख घटक आहात. त्याला समाजात रिकॉग्निशन मिळत नाही जे मिळायला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही चालकांना त्यांचा योग्य सन्मान व्हावा. इन शॉर्ट मी तुम्हाला हेच म्हणेन की ड्रायव्हर के सन्मान में RTO मैदान में, अशा एक तरीकेने काही ड्रायव्हर्सने आम्हाला म्हटलं. तर ड्रायव्हरचा एक योग्य सन्मान झाला पाहिजे या हेतूने आम्ही आज हा कार्यक्रमाची रूपरेषा आखली आहे आणि विविध स्कूल्समध्ये जाऊन, विविध संघटनांना भेटी देऊन, विविध ड्रायव्हर्सना भेटी देऊन आज आम्ही त्यांचं एक फुल देऊन स्वागत करणार आहे, त्यांना धन्यवाद म्हणणार आहे की तुम्ही समाजासाठी जे एक महत्वाचा घटक आहात, ती तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, तशीच तुम्ही रिस्पॉन्सिबिलिटीने तुम्ही गाडी चालवत राहा, सेफली चालवत राहा, तर हा समाज सुरक्षित.
सर, वाहन चालक जे काही काही स्कूलचे जाते वेगाने वाहन चालवतात, काही मुलं जर लेट झाले तर वाहन म्हणजे शाळेमध्ये प्रवेश नाही मिळत मुलांना, त्याकरिता वाहन वेगाने चालवतात, तर याकरिता वाहन चालकांना काहीतरी सूचना दिली पाहिजे.
बरोबर. नक्कीच नक्कीच त्यांना सूचना द्यायलाच पाहिजे. बेदरकारपणे गाडी चालवणे किंवा अतिवेगाने गाडी चालवणे हे चुकीचंच आहे. आणि स्कूल बससाठी, स्कूल व्हॅनसाठी आपण लिमिट सेट केलेली आहे 40ची. आपण फिटनेस करताना ते सगळं तांत्रिक बाबी तपासतोच. तरी पण काय होतं, काही वाहन चालक लेट होतात. त्याला कारण असं असतं की आपले जे पालक आहेत ते आपल्या पाल्यांना थोडंसं उशीर करावतात तयारी करून देण्यासाठी, स्कूल व्हॅनपर्यंत पोहोचवण्यासाठी. असे भरपूर घटक आहेत ज्यांच्यामुळे ते उशीर होतात आणि त्यांना तो टाइम कव्हर करायचा असतो, त्याच्यामुळे ते स्पीडली जातात. ते स्पीडली जाणं अतिशय धोक्याचं आहे, अतिशय चुकीचं आहे. आपण आताच रिसेंटली बघितलं मानकापूरमध्ये काय झालं, तर ते प्रकार होऊ नयेत अशी आमची अपेक्षा आहे. म्हणून आमच्या सगळ्या चालकांना विनंती आहे की त्यांनी ह्या गोष्टीचा अवलंब करावा की लवकर निघा, हळू चालवा, सुरक्षित पोहोचा.
पॅरेंट्सने पण याकरिता काळजी घेतली पाहिजे.
नक्कीच नक्कीच, पालकांनी विशेष करून काळजी घेतली पाहिजे की स्कूल व्हॅनवाला समजा 8:23ला तुमच्या घराकडे रोज येतो, तर तुम्ही 8:22ला तुमच्या मुलाला रेडी केलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या एका मुलामुळे सगळे ते 7, 8 किंवा 10, 15 किंवा जे कोणती मुलं असतील त्यांना सगळ्यांना त्रास नको व्हायला कलेक्टिव्हली. ही पालकांची प्रमुख करून जबाबदारी आहे की त्यांनी त्यांच्या मुलाला वेळेत तयार केलेलं पाहिजे.
एक सर शेवटचा प्रश्न आहे, वाहन चालकांकडून आमच्या चॅनलला प्रश्न आलेला होता नागपूर जिल्ह्यात, आमचा जर वाहन खराब झाला तर आम्ही एक दिवसाकरिता जर तात्पुरता जर प्रायव्हेट वाहन वापरतो तर त्याला सुद्धा जर RTO ने पकडलं तर मोठा दंड आकारावा लागतोय, याकरिता काय?
सर, कदाचित आपण जे म्हणतो ती गोष्ट खरी असेल, पण प्रामुख्याने मी आपल्याला सांगू इच्छितो की आम्हीही रस्त्यावर काम करतो, आम्हाला रोज रोज दिसतात काही गोष्टी, प्रामुख्याने जाणवतात. आमचे काही इंटेल आहेत, आम्हालाही काही माहिती मिळत असते. विशेष तुम्हाला सांगतो, ही जी तुम्ही गोष्ट म्हणता ही फार रेअरेस्ट रेअर गोष्ट आहे सर. पण प्रामुख्यानं स्कूल व्हॅन प्रायव्हेट चालवणे हा त्यांचा एक धंदा आहे, त्यांचा व्यवसाय आहे आणि त्याला ते चुकीच्या वे, चुकीच्या पद्धतीनं त्याला पोर्ट्रेट करत आहेत. असं होत नाही. असं झालं समजा त्यांनी योग्य आम्हाला समजा प्रूफ्स दिले तर आम्ही तेवढं कन्सिडर करू शकतो. पण तुम्ही जे म्हणताय मी त्या गोष्टीला अजिबात मान्य करत नाही.
नाही, ऍक्च्युली लगेच म्हणजे एकाच दिवसाकरिता पिवळ्या कलरची व्हॅन आणणं शक्य नाही सर.
एक दिवसाकरता सर मी आपला प्रश्न समजू शकतो, मी आपली भावना समजू शकतो, पण आपण जसं म्हणत आहात की ज्यांनी तुम्हाला सांगितलं असेल तर हे प्रकार फारच रेअरेस्ट रेअर प्रकार आहेत. 100रातून एखाद्या वेळेस असंच घडतं, पण 99% जे घडणारे प्रकार आहेत ते राजरोसपणे रोज सर्रास वाहतूक करतात, शालेय वाहतूक करतात, शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करतात प्रायव्हेट व्हेकल्समधून. असे प्रकार आम्ही रोज बघतो, आम्ही त्यांच्यावर कारवाई पण करतो. पण समजा सर आपण तुम्ही जे म्हणतात समजा असे जेन्युइन प्रश्न असतील, जेन्युइन प्रॉब्लेम असतील तर आपण त्यांना सोल्युशन देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. त्यांना आपण नक्कीच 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 आपण प्रयत्न करू सर प्रशासनाकडे.
नक्कीच त्यांना म्हणजे समाधान देऊ शकणार नाही. तर नक्कीच या वाहन चालकांनी देखील आमच्या चॅनलकडे प्रश्न मांडलेला होता. जर तशी जर तपासमध्ये जर आल्या तुम्ही एक दिवसाकरिता जर वाहन वेळेवरती तात्पुरता तुम्ही 2 तास 3 तासाकरिता वापर तर त्याची शहानिशा करून देखील समाधान करण्याच्या RTO अधिकाऱ्यांकडून प्रयत्न नक्की होणार असं देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. Hind Bharat digital करता मी श्याम देशकर, नागपूर.